सहा सुटला या मैदानातला आणि सहा मध्ये सुंदर असा या ठिकाणी सहा गाड्या पळतात आणि सहा गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. बघा कशी लढत आहे.
लढत काटाकीर चालू आहे. सुंदर अशा चार गाड्यामध्ये लढत आहे. अलीकडे इजू पलीकडे दोघात लढत काटाकीर. अतिशय सुंदर
शिस्त पाहिजे.
वळवा सात वळवा,
खेळ शिस्तीचा.
वळवा सात वळवा. एक ला वलवर, दोन ला खेडशिवापूर, तीन ला देवापूर, चार ला जुळवाडी, पाच ला पिशवाडी, सहा ला माळशिरस, सात ला घरे, आठ ला वडकी पुणे, नऊ ला विरकरवाडी आणि दहा ला वाटेगावकर गाड्या सोडा.
द्या पंच निकाल द्या.
आणि.